नमस्कार मंडळी, तर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे खूप दिवसानंतर हा व्हिडिओ करायची बरं का. तर ध्रुवीला मी आज कटिंग करणार आहोत. लई दिवसापासून माझी अशी इच्छा होती की ध्रुवीची कटिंग करावं, कटिंग करावं, पण म्हणजे मला वेळ भेटत नव्हता. आणि जर कटिंग करायचं म्हणलं तर ध्रुवीच्या हातामध्ये फोन द्यावा लागते, तसं तर काय कटिंग होत नाही. आणि मग कसं तर लेकरू एका जागी बसतच नाही, म्हणून आज सीट घरी होते, तर मग तिला फोन देऊन आता मी कटिंग करणार आहोत. माझ्या फोननं शूट करायची आणि त्यांचा फोन तिला दिली खेळायला, सॉरी बघायला. आणि तिकडे बच्चूची तर चालू आहे, मला उचलून घेण्या गेले म्हणून, आहे का नाही? हां, तर ध्रुवीचे एवढे केस वाढले, एवढे सुंदर, एवढे छान वाढले, मला तिचे केस कापू वाटत नव्हते. काय करावं आता? आणि ते जास्त झाल्यामुळे तिला ते केस पण म्हणजे तिने सारखं डोक्याला खाजवायची, म्हणून म्हणजे आज कट करावं. आणि मी खूप व्हिडिओ पोस्ट केले, पण माझ्या व्हिडिओला ना व्ह्यू यायले ना सबस्क्रायबर वाढले. का नाही असं का होते की माझ्यासोबत? <laughs> मी सगळ्या घरानं आत मग अर्धा तास घातली मी कैच्या हुडकण्यात. घरामध्ये लई तीन चार कैच्या आहेत छोट्या छोट्या, पण ते मला भेटल्या नाही, म्हणून मी शेवटी माझी हे काय कपडे कापायची कैची घेतली. हे भेटणार गेले, काय करू? आणि आजच्या जागी मला ह्याची कटिंग करायची म्हणजे करायची कटिंग, इसलिए मैंने सोचा बड़ी वाली यूज करेंगे. आओ, इथं कपाटामध्ये टिपटॉपच्या पिन आहे, देता का? आता मी पार्टिशन करून घेते. मी म्हणजे घरेलू पार्लरवाली हो, घरेलू <laughs> घरी तुझ्या वरच्या खाण्यात घरी घरी आयब्रो करायचं, घरी अपर लिप्स करायचं, आपापलं सगळं करून घेते मी.
कोणतं काय?
तिथं पिण्याचं पॅकेट आहे मोठं. मग आता मी ध्रुवीची कटिंग पण करणार. तिने जन्मल्यापासून फक्त तिला एकदा पण आम्ही आता तिनं 19 ऑक्टोबरला ध्रुवी 3 वर्षाची होती, तिथं तिथं क्लिपचं एक मोठं पॅकेट आहे तिथं, जे टिकलं आहे ना तसंच आहे दिसते. इकडे बघा खाण्यात. हा, आता ध्रुवी 3 वर्षाची होती, तिचा तिसरा बर्थडे येते आणि आतापर्यंत आम्ही एकदा पण तिला बाहेर नेऊन कटिंग केलो नाही. तिची जेवढ्यांदा कटिंग केली, मी घरीच केली तिची कटिंग. मम्मी स्मार्ट असल्यावर लय फायदा असते, स्वतःची स्वतः तारीफ. किती कापू केस सीट? एवढे?
थोडीशी एवढे, थोडी.
एवढे एवढे.
कट केली का केली म्हणा. Catch.
Thank you.
Welcome, welcome.
अब मैं इसका सहारा लूंगी कटिंग करने के लिए. अहो, तिथं एक हां, ते तेवढी स्प्रेची बॉटल द्या. हे स्प्रेची बॉटल आहे. हे हुडा ब्युटीचं मेकअप फिक्सर होतं, जे की मी कधीच यूज केलं नाही. मग मी ह्याच्यामधलं ते सगळं फेकली आणि मी ह्याच्यामध्ये काय भरले असेल बरं, गेस करा.
नो. नाही.
मी ह्याच्यामध्ये
संजय दत्त आवाज नाही.
मी ह्याच्यामध्ये का नाही, आपलं काय म्हणतात, मेथ्या भिजवून मेथ्याचं पाणी भरून ठेवली ह्याच्यामध्ये. आणि मी हे झोपताना केसांना असं असं यूज करते, त्याच्यामुळं केस गळणं थांबते पण. आणि मी खूप दिवसापासून यूज करते बरं, आता नवीन नाही. आणि खरंच माझे हेअरफॉल कंट्रोल झालाय, पण आता डिलिव्हरीमुळं व्हायलंय आता. पण मी रेग्युलर तेल पण लावणार गेली. आणि मी घरेलू ऑइल आहे माझ्याकडं, जे मी यूज केल्यावर माझं खूप सारी म्हणजे केस गळायची कंट्रोल झाली. तुम्ही काय तसं बघायला?
मी असंच बघा, माझं लोन बाकी आहे.
<laughs> कशाचं लोन?
घरगुती लोन.
घरगुती. ध्रुवीचे एवढे केस लांब झालेत, मी एवढे केस तिचे वाढू दिली, मस्त छान छान फोटो काढता येते, व्हिडिओ बनवता येतात म्हणून. आता तुम्हाला तर काही दिसणार नाही मी कशी कटिंग करेल, पण मी तुम्हाला सांगतो. मी असे साईडचे केस घेतले, असे राऊंड राऊंड करणार आहेत हे केस, आणि ह्यांना इथं अशी क्लिप लावते अशी, आणि इकडचे पण घेणार आणि इकडच्यांना पण राऊंड राऊंड करून इथं क्लिप लावणार.
आणि तू असं बघ. आमच्या ध्रुवीला हे एलियन सारखा भोवला सोबत पाहिजेच. हे एलियन त्याचा लई लाड होते. बेबी आहे ध्रुवीचं. मांडी घालून नीट बस.
I never really know what's
हम तो पहले इतने बाल लेंगे.
Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, Hear me out.
हलू नको.
It's all the things you never show.
म्हणजे तिथे मी असं एवढा एवढं
All the things I Want to know.
छोटे बने. पाहिजे तसे तू पातळ.
Secrets
सीडची अशी इच्छा होती, म्हणजे ध्रुवीच्या पप्पाची, की ध्रुवीचे केस कापू. त्यांना लांब केस आवडते, जे की माझे नाही. मी तर काय
But if you don't wanna tell Now, I guess I'll never know.
हलू नको ध्रुव.
Losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show.
समोरचे कसं कट करायचं लगेच.
They're all the things I want to know. Secrets start in your heart so slow.
हो या.
But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
ध्रुवीचे केस असे.
Here we go, turning all the wrongs into
case wash केल्यावर नंतर दाखवते. उठ चल. घे, चल पुढं. स्माईल कसं करते तर ते काय तुझं?